बापूंना मैदान सोडवेना, आबांना आता थांबवेना, शेकापमधील भाऊबंदकीचा नेतृत्ववादही मिटेना. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगोला तालुक्यात सर्वच राजकीय पक्षाचे वातावरण चांगलंच तापलंय. शिवसेनेचे विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील यांनी आपण विधानसभेचे मैदान सोडणार नसल्याचं सांगितलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीपकआबा साळुंखे पाटील यांनीही शड्डू ठोकल्यानं महायुतीतील उमेदवारीचा पेच निर्माण झालाय. तर दुसरीकडे शेकापमध्ये दोन डॉक्टरांमधील नेतृत्ववाद अद्याप संपला नसल्याचं दिसतंय. सांगोला म्हटलं की आजपर्यंत कायमच शेकापचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघातून एकाच पक्षातून गणपतरावजी देशमुख यांनी तब्बल 11 वेळा विधानसभेची निवडणूक जिंकली होती. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीत शेकापचे बालेकिल्ल्याला आमदार शहाजीबापू पाटील व माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांनी पक्षभेद विसरून एकत्र येत सुरुंग लावला होता. अल्पशा मतात सांगोल्यात शेकापचा पराभव झाला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर गणपतरावजी देशमुख यांच्या निधनानंतर शेतकरी कामगार पक्षामध्ये नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली होती. 2019चे शेकापचे उमेदवार डॉक्टर अनिकेत देशमुख शिक्षणासाठी बाहेर गेल्यामुळे तालुक्यात स्वर्गीय आबासाहेबांचे दुसरे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी पक्षवाढीसाठी प्रयत्न केले. शेकापचे कार्यकर्तेही आबासाहेब प्रति बाबासाहेब अशी सोशल मीडियावर मोठी चर्चा करत होते. परंतु या दोन चुलत बंधूमध्ये सध्या नेतृत्ववाद असल्याचं दिसून येत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत हा नेतृत्ववाद कसा मिटणार याकडे लक्ष लागून राहिलंय. सध्या आमदार शहाजीबापू पाटील यांनी निवडणुकीतून आपण माघार घेणार नसल्याचं सांगितलंय. त्याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांनीही आता नाही तर कधीच नाही असं म्हणत ईश्वराची शपथ घेऊन या निवडणुकीतून माघार घेणार नसल्याचं सांगितलंय. मागील निवडणुकीमध्ये पक्षभेद विसरून एकत्र निवडणूक लढवलेले आबा बापू या निवडणुकीमध्ये कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. माजी आमदार साळुंखे पाटील यांनी माघार घेतली नाही तर महायुतीच्या उमेदवारीचा पेच निर्माण होणार आहे. साळुंखे पाटील यांचे कार्यकर्तेही आता कोणत्याही परिस्थितीत दीपक आबांनी निवडणूक लढवावी असा आग्रह करीत असल्याचं चित्र सध्या दिसतंय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साळुंखे पाटील यांनी निवडणुकीच्या अगोदर गावभेटीचा तालुक्यात दौरा सुरू केलाय. महायुतीत अन मविआमध्ये बंडखोरीचे संकेत दिसत आहेत. सध्या सांगोल्यात महायुतीमधील शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील व राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीपकआबा साळुंखे पाटील या दोघांनीही निवडणूक लढवणारच असं सांगितलंय. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्येही जागा शेकाप पक्षाला निश्चितपणे सोडली जाईल, परंतु शेकापमधील डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याबरोबरच गेल्यावेळी निवडणूक लढवलेले डॉक्टर अनिकेत देशमुख यांनीही निवडणूक लढवण्याचे संकेत दिल्यामुळे महायुती व महाविकास आघाडी या दोन्ही बाजूंकडे बंडखोरी होण्याची शक्यता सध्या तरी दिसून येते.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2 प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.